माझं नाव अर्पिता. लहानपणापासूनच एका छोट्याशा खेड्यात एकत्र कुटुंबात वाढलेली. बाहेरच्या जगात काय चालू आहे याच्याशी मला काही देणं घेणं नव्हतं. घर म्हणजेच माझं जग होतं. घरात पाहुण्यांची लगबग, स्वयंपाकाचा घाट, घरकाम हे बघत बघत माझं बालपण गेलं. मला घरकाम, घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे प्रचंड आवडे. कारण माझी आई, आजी, काकू घरातील प्रत्येक कामात तरबेज आहेत. काकू अळूवडी छान करायची. आईचा भाकरी बनवण्याचा स्पीड जबरदस्त आहे. आजीचं वय झालं तरी लोणची पापड करायला कशी सरसर पळते. वर्षभराचं धान्य कसं टिकवलं जातं, वांग्याचं भरीत करताना कधी हिरवी मिरची तर कधी लाल मसाला कसा वापरायचा, टोमॅटोची चटणी आंबट होऊ नये म्हणून काय करतात, हे सर्व बघण्यातच माझं बालपण गेलं. मला अभ्यासात रस नसला तरी माझी निरीक्षण करण्याची कला चांगली होती. घरातल्या सगळ्या स्त्रियांचे कौशल्य मी बारकाईने पाहिली होती आणि मी ती पाहून आपोआपच शिकून गेले. त्यामुळेच घरकामात एक अष्टपैलू असं माझं व्यक्तिमत्व घडलं गेलं. आता काकूसारखी अळूवडी आणि आईसारख्या भरभर भाकरी मी शिकली होती. लोणचं आणि पापड करण्याचं माझं कौशल्य पाहून आजी म्हणायची, देवा आता मला नेलं तरी हरकत नाही, असंही पुढच्या पिढीला म्हणजेच माझ्या अर्पिताला सगळं येतंय. तिच्या मैत्रिणी तिला काकूबाई म्हणून चिडवायच्या. नुसती काकूबाई आहेस, घरातली कामं करायला आम्हाला तर जाम कंटाळा येतो, तू कसं काय रोज सगळी कामं करतेस? बघता बघता माझं वय 18 वर्ष झालं आणि मला लग्नासाठी स्थळ सांगून आलं. घरच्यांना वाटत असे मला घरकामाचा आत्मविश्वास असल्याने कुठेही कशाही घरात दिली तरी संसार करण्याची धमक आहे माझ्यात. अशातच एक स्थळ सांगून आलं. मुलगा समीर सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि त्याची स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी होती. दिसायलाही उंच, तरणाबांड, कर्तृत्ववान. मला फोटो पाहूनच समीर आवडला. पण मला वाटलं अशा देखण्या मुलाला आणि त्याच्या घरच्यांना शिकलेली मुलगी अपेक्षित असेल, मग मला कसं हो म्हणतील? पण झालं उलटंच. मुलाने मुलीबद्दल ऐकून आणि फोटो पाहूनच पसंत केलं. माझा तर आनंद गगनात मावेना, कारण इतकं चांगलं स्थळ मला येईल असं मला अजिबात वाटत नव्हतं.
माझं आणि समीरचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. लग्नानंतर मी मोठ्या शहरात आली. माझ्या रोजच्या कामाच्या सवयीने घराचं गोकुळ बनलं होतं असं माझा नवरा मला म्हणे. रोज नवीन नवीन पदार्थ बनवणे, घरातील स्वच्छता, वेळच्या वेळी आणि जागच्या जागी वस्तू ठेवणे अशा माझ्या वागण्याने घरात माझं कौतुक होई. समीरचं माझ्यावर जीवापाड प्रेम होतं आणि लोणच्याप्रमाणे ते दिवसेंदिवस मुरत अजूनच सुंदर होत होतं. समीरची स्वतःची कंपनी होती. 100हून अधिक लोक त्याच्या हाताखाली कामाला होते. अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया अशा मोठ्या देशातील प्रोजेक्ट तो करत असे. एक दिवस समीरला इंग्लंडच्या क्लायंटचा मेल आला की त्या प्रोजेक्टसाठी त्याला स्वतःला इंग्लंडला यावं लागेल. समीरच्या मनात गोंधळ उडाला, कारण इथल्या कंपनीत मोठमोठे निर्णय घ्यायला त्याला पूर्ण वेळ इथे राहणं गरजेचं होतं. परंतु दुसरीकडे करोडो रुपयांचा प्रश्न देखील होता. जर हे प्रोजेक्ट लवकर पूर्ण झालं तर त्याला खूप नफा होणार होता. कंपनी स्थापन झाल्यानंतरच सर्वात मोठं प्रोजेक्ट होतं आणि ते त्याला गमवायचं नव्हतं. इथल्या कंपनीत विश्वासू माणूस आणि घरातली व्यक्ती असणं महत्त्वाचं होतं. समीरचे दोन्ही भाऊ अमेरिकेत होते. त्यांना येणं शक्य नव्हतं आणि वडिलांची तब्येत ठीक नसायची, म्हणून त्यांना सांगू शकत नव्हता. खूप विचार केल्यानंतर समीरने निर्णय घेतला की माझ्यावर कंपनीची जबाबदारी सोपवायची. दुसरं कोणावरही जबाबदारी सोपवणं जोखमीचं होतं. समीरने असं मला सांगितलं. मी समीरला म्हणाले, अहो काहीही काय, शक्य तरी आहे का हे? मी अशी कमी शिकलेली, कॉम्प्युटर कधी चालवलं नाही, तुमच्या कंपनीतील पिऊनपेक्षाही माझं हे कमी ज्ञान तुमच्या डोक्यात तरी कसं आलं हे? समीर मला म्हणाले, हे काम अवघड असलं तरी अशक्य नाही आणि कंपनीच्या हितासाठी आपल्याला आपल्यातलंच एक माणूस तिथं ठेवावं लागेल, नाहीतर कंपनीतील चालाक लोकांमुळे आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. मी तिकडे इंग्लंडला कंपनीच्या भल्यासाठीच जातोय आणि इकडे जर नुकसान होणार असेल तर मी तिकडे जाऊन काय फायदा? प्लीज तू सांभाळशील का आपली कंपनी? आणि आपली असिस्टंट कल्पना आहेच की तुला सोबतीला, सर्वजण तुला मदत करतील. समीरचे शब्द ऐकून मी आता नाही म्हणू शकणार नव्हते. मात्र मला आता खूप टेन्शन आलं होतं. मी समीरला म्हणाले, तुम्ही जर मला अख्ख्या वरातीचं जेवण बनवायला सांगितलं असतं तर तेही केलं असतं मी, पण हे जमेल का मला?
खूप आढेवेढे घेत शेवटी मी तयार झाले. समीर इंग्लंडला जायची तयारी करत होता. मी त्यांना सगळी मदत केली. जायचा दिवस जवळ येऊ लागला तशी माझी धडधड वाढू लागली. एकतर समीर इथे नसेल आणि एकटीला कंपनीची धुरा सांभाळावी लागणार होती. समीरने जाण्याच्या आधी कंपनीत माझ्याबद्दल सर्वांना सांगून ठेवलं होतं. विशेषतः कल्पनाला सर्वांना मला मदत करण्याची आणि समजून घेण्याची विनंती केली. तसं पाहिलं तर स्टाफ एकदम निश्चिंत झालेला. एकतर बॉस इथे नसेल आणि माझ्यासारखी खेडवळ मुलगी आपल्याला काय दबावात ठेवणार आहे. समीर इंग्लंडला निघून गेला. जाताना मला एवढंच म्हणाला, तुझं कौशल्य आता कंपनीसाठी वापर. समीरचा माझ्यावर खूप विश्वास होता. मला त्याला तडा जाऊ द्यायचा नव्हता. माझ्या गुणांची ओळख मला जितकी नसेल इतकी समीरने माझ्यातली हुशारी हेरली होती. त्यामुळेच समीर निश्चिंतपणे कंपनीची धुरा माझ्यावर सोपवून निघून गेला होता. समीरच्या बोलण्याचा आणि मार्गदर्शनाचा माझ्यावर प्रभाव पडला होता आणि माझ्यातील भय कमी झालं. दुसऱ्या दिवशीच तयार होऊन मी कंपनीत निघाले. छानशी कॉटनची साडी, गळ्यात साधं मंगळसूत्र, हातात एक बांगडी आणि घड्याळ, कानात मोत्याचे छोटेसे कानातले आणि रेशम केसांची वेणी असा अगदी साधा पेहराव केला होता. या साध्या पेहरावात सुद्धा मी खरोखर मालकीणच शोभत होते असे माझी सासू म्हणाली. त्यानंतर माझे सासरे मला कंपनीत सोडायला आले. कंपनीची सगळी माहिती करून दिली. मला समीरच्या केबिनमध्ये नेऊन त्याच्या खुर्चीवर बसवले. मला एकदम अवघडल्यासारखं झालं. माझे सासरे मला ऑल the best म्हणत निघून गेले. मी टेबलवरच्या फाईल्स, लॅपटॉप आणि डायऱ्या बघत होते. त्यांना हात लावायचंही धाडस मला होईना. May I come in ma'am? मी मान डोलवतच हो म्हणाले. तसं कल्पना आत आली. मला पाहून कल्पनाने मला मिठी मारली आणि म्हणाली, वहिनी, दादा तुझं कौतुक करतात. जसं वर्णन केलं आहे तशीच आहेस तू. वहिनी, मी कल्पना, समीर सरांची असिस्टंट, पण मला असिस्टंटपेक्षा लहान बहीणच समजतात. समीर सर माझं चुकलं तर समजावून सांगतात. मी अगदी मोठ्या भावाप्रमाणे त्यांचा आदर करते. ऑफिसमध्ये सुद्धा इतकं निर्मळ नातं जपणाऱ्या समीरचे मला अधिकच कौतुक वाटले. मला कल्पनाचा स्वभाव खूप आवडला. आता माझं टेन्शन कमी झालं होतं. कल्पना बोलू लागली, आता तुम्ही सरांच्या जागी आहात. खूप महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घ्यायचे आहेत. मी आहे तुमच्यासोबत, काळजी करू नका.
खरं तर मला खूप टेन्शन आलेलं, पण कल्पनाशी बोलून माझी चिंताच कमी झाली. बरं सांग, आता सुरुवात कुठून करायची? मॅम, आपल्या कंपनीची उत्पादन क्षमता कमी झाली आहे. म्हणजेच प्रत्येकात स्किल तर आहे, पण त्यांना एक मरगळ आलेली आहे. तेच तेच करून ग्राफिक्स डिझायनर तेच तेच चित्र काढून कंटाळले आहेत. सॉफ्टवेअर डेव्हलपरला कोडिंगचा कंटाळा आलाय. बिझनेस ॲनालिसिसला तोच तोच डेटा गोळा करून कंटाळा आलाय. मी बरेच प्रयत्न केले, पण टीम खूप सुस्त झाली आहे. काहीच नवीन क्रिएटिव्हिटी नाही आहे. मला डेव्हलपर, डिझायनर वगैरे जास्त काही समजलं नाही, पण प्रत्येकजण तेच तेच काम करून कंटाळले आहेत एवढं मात्र मला समजलं. त्यांच्यात नाविन्य आणणं गरजेचं आहे. मला काहीतरी करायला हवं. एवढ्यात मला माझ्या गावाकडील काकूचा फोन आला. खूप दिवस झाले म्हणून विचारपूस करायला काकूने फोन केलेला. मी एक दीर्घ श्वास घेऊन काकूला विचारलं, काकू, अळूवडी इतकी चांगली कशी जमते ग तुला? काकू म्हणाली, हे काय मध्येच आज असं का विचारते? मी म्हणाले, सांग ना काकू. बरं ऐक, मी पहिल्यांदा जेव्हा अळूवडी केलेली ना, तेव्हा अगदी बेचव झालेली. पण तुझ्या आजीने त्याचं कौतुक करून मला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं. मलाही वाटू लागलं की मी खरंच खूप छान अळूवडी बनवू शकते. माझं मन हेच स्वतःवर बिंबवू लागलं. मग पुढच्या वेळी मी मन लावून बनवू लागले. त्यात बदल करत गेले. चार जास्तीच्या गोष्टी टाकून पाहू लागले. असं करत करत मला उत्तम अळूवडी यायला लागली. त्या दिवशी आजीने जर नावं ठेवलं असतं आणि मला कमी लेखलं असतं तर आज मी अशी उत्तम अळूवडी करू शकले नसते. मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळालं होतं. कल्पनाकडून मी प्रत्येकाने केलेल्या कामाची लिस्ट मागवून घेतली. त्यांच्या कामाचा चांगला अभ्यास केला आणि दुसऱ्या दिवशी मी टीममधल्या प्रत्येकाला केबिनमध्ये बोलावलं आणि त्यांच्या कामाची प्रशंसा केली. त्यांना प्रोत्साहन म्हणून छान मेरिट बेसिसवर प्रमोशन जाहीर केलं. खरं तर याच गोष्टीची कमी होती. सर्वजण खूप छान काम करत होते, पण आपल्या कामाची कदर, कौतुक ऐकायला सर्वजण आसुसलेले होते. मी त्यांच्या कामाचं कौतुक केलं तसं टीमला हुरूप आला. एका नव्या जोमाने ते काम करू लागले. मी प्रत्येकाला एक टार्गेट ठरवून दिलं. रोजच्या कामाच्या वेळेची मर्यादा मी काढून टाकली.
एक महिना संपला होता. मी महिन्याचे रिपोर्ट्स पाहिले तेव्हा मला समजलं की या गोष्टींमुळे उत्पादन क्षमता वाढली होती. मी पहिल्याच बॉलला सिक्सर मारला होता. आता पुढचं आव्हान होतं ते कंपनीचं रँकिंग वर आणायचं. त्यासाठी टीमला अधिकाधिक कार्यक्षम करणं जरुरीचं होतं. एकदा ऑफिस सुटल्यानंतरही लोकांना काम करताना बघून मी कल्पनाला विचारलं तेव्हा कल्पना मला म्हणाली, बऱ्याचदा डेडलाईन्स पूर्ण करण्यासाठी जास्त वेळ थांबावं लागतं. कधी तर रात्री 10-11पर्यंत थांबावं लागतं. दुसऱ्या दिवशी मी जाहीर केलं की जास्तीत जास्त 7पर्यंत सर्वांनी काम आटपायचं आणि घरी जायचं. कारण समीरची कामाची वेळ बघून मलाही वाटायचं की त्याला घरात आणि माझ्यासाठी जास्त वेळ देता येत नाही. स्टाफला कंपनीसोबतच आपल्या घरालाही वेळ द्यायला पाहिजे, असं तिने सांगितलं. पण प्रोजेक्ट डेडलाईनचं काय, हा प्रश्न तर होताच. म्हणून मी सर्वांच्या कामाचा आढावा घ्यायचं ठरवलं. मला कॉम्प्युटर चालवता येत नव्हतं. मी प्रत्येकाला आपल्या कामाची नोंद एका डायरीत करायला सांगितली. महिना उलटला तशी मी सगळ्यांच्या डायरी जमा करायला कल्पनाला सांगितलं आणि त्यांचा अभ्यास केला. सोबतच ऑफिसमधल्या CCTVचे फुटेजही मागवले. माझ्या दोन गोष्टी लक्षात आल्या, ते म्हणजे पुरेशा नियोजन अभावी कामात ताळतंत्र नव्हते. इडल्या करायच्या म्हणजे एक दिवस आधी तांदूळ आणि उडीद डाळ भिजवावे लागतात. ऐनवेळी करायचं झालं म्हणजे दुसऱ्या पद्धतीने कराव्या लागतात. उद्या जर पाहुणे घरी जेवणासाठी येणार असतील तर आदल्या दिवशी किचनमधलं सामान तपासावं लागतं, भाजीपाला आणून ठेवायला लागतो. हे मला चांगलंच माहीत होतं. म्हणून मी स्टाफला आपल्या पुढील 7 दिवसांच्या कामाची लिस्ट बनवून ठेवायला लावली आणि त्यानुसार काम करायला लावलं. स्टाफला पुढील 7 दिवसांचं टार्गेट समजल्यामुळे टाईम मॅनेजमेंट करणं त्यांना सोपं गेलं आणि डेडलाईनच्या आधी काम पूर्ण होत गेलं. त्यामुळे स्टाफचं स्किल पण वाढलं आणि कार्यक्षमता पण वाढली. आपोआपच कंपनीचा नफा वाढला. समीरला जेव्हा हे समजलं तेव्हा तो खूप आनंदी झाला. मला पण त्याचा विश्वास सार्थकी लागल्याचा आनंद झाला. अशातच आम्हाला 2 कंपन्यांची एकाच वेळी ऑर्डर आली. आमच्याकडे सध्या एकच डेव्हलपर होता. कोणती ऑर्डर घ्यायची आणि कोणती नाही घ्यायची मला काही कळत नव्हते, पण त्या दोन्ही ऑर्डर कंपनीसाठी महत्त्वाच्या होत्या.
मी कल्पनाला विचारले, आपल्याला दुसरं कोणी डेव्हलपर अर्जंटमध्ये मिळेल का? असं कोणी तुझ्या बघण्यात आहे का की आपण त्याला लगेच जॉईन करू शकतो? तेव्हा तिने मला सांगितलं की मीना आपल्याच कंपनीत डेव्हलपरचं काम करते. सध्या ती मॅटर्निटी सुट्टीवर आहे. मी कल्पनाला सांगितलं, आपण संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तिला भेटायला जाऊ. जाताना मी तिच्या मुलीसाठी खेळणी, कपडे, पैंजण आणि थोडा तिच्या घरच्यांसाठी खाऊ घेतला. आम्ही मीनाच्या घरी पोहोचलो. कंपनीची मालकीण घरी आलेली पाहून तिला खूप आनंद झाला. मी तिच्या आणि तिच्या बाळाची चौकशी केली. नंतर मी तिला प्रोजेक्टबद्दल सांगितलं. तेव्हा मीना म्हणाली, माझी तर खूप इच्छा आहे, पण माझं बाळ लहान आहे. माझ्या आईचं वय पण जास्त आहे आणि घरापासून कंपनी खूप दूर आहे. मला कसं शक्य होईल? मी तिला म्हणाले, तुझी काम करण्याची इच्छा आहे ना, बाकी पुढचं मी पाहील. मीना हो म्हणाली. माझ्या डोक्यात एक वेगळीच कल्पना होती. मी घरी जाऊन माझ्या सासऱ्यांबरोबर बोलून त्यांना पाळणाघराची कल्पना सांगितली. त्यांना पण खूप आवडली. आम्ही सिव्हिल इंजिनियरला बोलावून घेतलं आणि कंपनीच्या टेरेसवरील जागेत पाळणाघराचे काम सुरू केले आणि दुसरीकडे त्यात काय काय खेळणे ठेवायचे याची यादी करून ऑर्डर दिली. 2 खोल्या अशा बनवल्या की ज्यात फॅमिली पण राहू शकते. 8 दिवसातच काम पूर्ण झाले. मीना आई आणि तिच्या बाळासोबत राहायला आली. मीना आता कंपनीचे काम बाळासोबत राहूनच करू लागली. मीनाने डेडलाईनच्या आधी प्रोजेक्ट पूर्ण करून दिलं. मीनाचं प्रमोशन होऊन तिचा पगार दुप्पट झाला. ती खूप आनंदी होती आणि तिने माझे आभार मानले की तुमच्यामुळे माझं काम आणि घर मी दोन्ही सांभाळू शकले. दोन्ही प्रोजेक्ट वेळेच्या आधीच पूर्ण झाले. कंपनीला खूप फायदा झाला. माझ्या या कामामुळे मला business womens of the year award जाहीर झाला. समीरला जेव्हा हे समजले तेव्हा त्याने अवॉर्ड प्रोग्रॅमला येऊन मला सरप्राईज द्यायचं ठरवलं. अवॉर्डच्या दिवशी मी छान तयार झाले. आयुष्यात पहिल्यांदाच ब्लेझर शर्ट आणि पॅन्ट मी घातली होती. घरातील आम्ही सर्वजण कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचलो. कार्यक्रम चालू झाला. माझे नाव पुकारण्यात आले. मला आधी माझी आणि माझ्या कंपनीबद्दल माहिती सांगायला सांगितली. आमच्याबरोबर कल्पनाही कार्यक्रमाला आली होती. मोठमोठ्या कंपन्यांमधील CEO सुद्धा आलेले होते. माझं बोलणं चालू होण्याआधी मला मराठीमध्ये बोलू द्या असं कल्पना त्या अँकरिंग करणाऱ्या बाईला सांगायला जाणार तोच मी माझं बोलणं इंग्लिशमधून चालू केलं.
कल्पना आणि घरातले सगळेच माझ्याकडे आश्चर्याने पाहत होते. सर्वात आधी मी विश करून सुरुवात केली आणि विशेष म्हणजे हे माझ्याकडून सगळं करवणारा दुसरा तिसरा कोणी नसून माझा नवरा समीरच होता. त्याने मला माझ्यातील चांगले गुण आणि कौशल्य दाखवले, मला खूप सपोर्ट आणि मार्गदर्शन केलं. म्हणूनच मी आज येथे तुमच्यासमोर उभी आहे. मी थोडं अजून आमच्या कंपनीबद्दल माहिती दिली आणि थांबले. त्यानंतर मला ट्रॉफी देण्यासाठी काही मान्यवर आले. मी ट्रॉफी स्वीकारणारच तेवढ्यात समीरने पण हात लावला. समीरला पाहून तर मला रडूच आवरेना. खरंच हे आनंदाश्रू किती मोलाचे होते. मी त्याला जोरात मिठी मारली आणि रडू लागले. समीरला पण रडताना पाहून मला हसू आलंय आणि आम्ही दोघांनी मिळून ती ट्रॉफी स्वीकारली. कल्पनाने मला विचारलं की मॅम, तुम्ही इंग्लिश कधी शिकला? तेव्हा मी तिला सांगितलं की तुम्ही सगळे कामात असायचा, मला थोडा जरी वेळ मिळाला ना की मी स्पोकन इंग्लिश आणि व्याकरणाचं पुस्तक वाचत बसायचे, कारण मला माहीत होतं की मला इंग्लिश शिकण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मला समीर आणि तुम्हा सर्वांना सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी सांगितलं नाही. माझ्यासारख्या अडाणी मुलीवर समीरने विश्वास दाखवला म्हणूनच मी आज बिझनेस वुमन झाले आणि माझं विश्वच बदलून गेलं. मी आज परदेशातील मोठमोठ्या कंपन्यांशी डील करते. आता आम्ही आमच्या कंपनीचा विस्तार दुसऱ्या देशात पण केला आहे. आमची छोटीशी कंपनी आता मल्टीनॅशनल कंपनी झाली आहे. सगळं फक्त आणि फक्त समीरमुळेच. समीरसारखा नवरा सर्वांच्या नशिबात असेल तर प्रत्येक अर्पिता अशीच उंच भरारी घेईल, नाहीतर माझं विश्व फक्त घरापुरतंच मर्यादित राहिलं असतं.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.